नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमची यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पारनेर 500 ते 3500, सरासरी 2500 रुपये. उमराणे 900 ते 2915, सरासरी 1900 रुपये. सांगली 1000 ते 3800, सरासरी 2400 रुपये. पुणे 2000 ते 3500, सरासरी 2750 रुपये. पिंपळगाव बसवंत 951 ते 3000, सरासरी 2300 रुपये. मुंबई 1000 ते 3200, सरासरी 2100 रुपये. कोल्हापूर 1000 ते 4000, सरासरी 2200 रुपये. जालना 900 ते 6500, सरासरी 2100 रुपये. लासलगाव 1100 ते 3019, सरासरी 2451 रुपये. नागपूर 1600 ते 2800, सरासरी 2500 रुपये. चांदवड 1200 ते 2712, सरासरी 2200 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.